शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडून मोदी शहांनी महाराष्ट्रावर सूड घेतला अशी संतप्त प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे. मोदींची गॅरंटी तात्पुरती आहे, उद्या हेच भाजपसोबतही घडू शकतं असा इशारा संजय राऊतांनी दिलाय.
या दोन्ही नेत्यांचा महाराष्ट्रावर राग आहे, त्यांना महाराष्ट्रावर सूड घ्यायचा आहे आणि त्यांना मराठी माणसाचा बदला घ्यायचा आहे, हे आता स्पष्ट दिसत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे शंभर टक्के शुद्ध हे मराठी अस्मिता जपणारे पक्ष होते, महाराष्ट्रावरती अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे पक्ष होते. त्या दोन्ही पक्षांची वाताहात करून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही महाराष्ट्राचा सूड घेतलेला आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं अभिनंदन भारतीय जनता पक्ष लोक करतायत त्यांना पक्ष मिळाल्याबद्दल, पण लक्षात घ्या, उद्या याच पद्धतीनं तुमचाही पक्ष हातातून जाऊ शकतो. आज मोदी शहांची गॅरंटी ही तात्पुरती गॅरंटी आहे, उद्याचा काळ हा अत्यंत भयंकर आहे आणि भारतीय जनता पक्षाला याचे परिणाम भोगावे लागतील.